छोट्या छोट्या गोष्टी ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सिमला मिरचीची कोरडी भाजी. यासाठी इथे मी 3 मोठ्या सिमला मिरची घेतलेल्या आहेत. तुमच्या सिमला मिरची जर छोट्या असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर आपण सिमला मिरची बारीक चिरून घेणार आहोत. त्यासाठी आधी बिया काढून घेऊया. तुम्हाला पिवळी लाल रंगाची सिमला मिरची वापरायची असेल तर ती सुद्धा वापरू शकता आणि कलर छान येईल भाजीला. मिरची मी अशी छोटी छोटी चौकोनी कट करून घेणार आहे. इथे मी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. सोबतच एक मीडियम साईजचा कांदासुद्धा चिरून घेतलेला आहे. कांदा ॲड केल्यामुळे भाजीचा एकदम असा कोरडेपणा येत नाही. आता आपण फोडणीची तयारी करूया. मी सिमला मिरची चिरून धुवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. मोहरी तडतडल्यावर आता मी कांदा घालत आहे. कांदा 1 ते 2 मिनिटच परतलेला आहे, पूर्ण परतून नाही घेतलेला. आता त्यामध्ये मी लसूण घालणार आहे. हे लसूण आणि खोबरं आहे, सोबतच कढीपत्ता. कढीपत्त्याचे पानं मी तुकडे करून किंवा चिरून असे घातलेले आहेत. अख्खा कढीपत्ता घातल्यावर पानं खाताना काढले जातात, त्यामुळे मी चिरून घातलेले आहेत. आता सिमला मिरची घालणार आहे मी. मिरची टाकल्यानंतर आपण 2 ते 3 मिनिटे चांगले परतून घेणार आहोत. त्यामुळे मिरचीचा कडकपणा कमी होतो आणि मिरची मऊ होण्यास मदत होते. यामुळे मिरची छान शिजली जाते. त्यामुळेच आपण कांदा कमी परतला होता, कारण मिरची परतताना कांदासुद्धा परत परतला जाईल. तुम्ही पिवळी लाल सिमला मिरचीसुद्धा यामध्ये घालू शकता. त्यामुळे भाजी एकदम कलरफुल होते आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात.
मिरची परतून घेतल्यामुळे मिरचीचा जो उग्र असा वास असतो तो पण कमी होऊन जातो. आता आपण यामध्ये मसाला ॲड करूया. थोडीशी हळद, चवीनुसार तिखट आणि हिंग. ही मिरचीची भाजी असल्यामुळे यामध्ये आपण मसाल्यांचं प्रमाण फार कमी ठेवणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपण भाजी 2 मिनिटे वाफवून घेऊया. आपली भाजी 2 मिनिटे वाफवून होत आहे, तोपर्यंत आता आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी 2 पोहे खायचे चमचे बेसन घेतलेलं आहे. तुम्ही मूग डाळीचं पीठ किंवा बेसन दोन्हीपैकी काहीही घेऊ शकता. यामध्ये एकदम चिमूटभर मीठ घालणार आहोत. आपण भाजीला ऑलरेडी मीठ घातलेले आहे, त्या अंदाजानुसारच आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. तर आपण यात पाणी घालूया. एक पातळ, एकदम कमी पातळ असं पीठ तयार करून घेऊया. आपण हे पीठ सिमला मिरचीच्या भाजीत घालणार आहोत. चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी नाही राहणार. मी थोडंसं पाणी घालत आहे. हे पीठ सुद्धा भाजीमध्ये शिजणार आहे, त्यामुळे पाणी मी थोडं जास्त ठेवत आहे. हे पीठ तयार आहे. आता आपण आपली भाजी बघून घेऊया. आता आपण थोडासा कूट घालणार आहोत शेंगदाण्याचा, एकदम थोडासा. आणि यासोबतच आपण तयार करून घेतलेली पीठ, थोडंसं अजून पाणी घालत आहे. आपल्याला पीठ आणि मिरची दोन्ही शिजेल या अंदाजाने पाणी घालायचे आहे.
व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. आता आपण ह्याला 5 मिनिट चांगली वाफ येऊ देणार आहोत आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. जर मोठा किंवा मीडियम ठेवला तर पाणी जळून जाईल आणि भाजी शिजणार नाही. त्यामुळे एकदम लो फ्लेमवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण भाजी एकदा बघून घेऊया. भाजी शिजून पूर्ण तयार आहे. ही भाजी पूर्ण शिजवून घेण्यासाठी 10 मिनिटे लागली. पहिली 5 मिनिटे, नंतर तुम्ही एकदा बघून घ्या भाजी शिजली आहे का. जर थोडी कसर वाटत असेल तर 3 ते 4 मिनिटे अजून वाफ देऊन घ्या. तुम्ही पाहू शकता इथे कडेला थोडंसं करपल्यासारखं वाटत आहे, त्याचं काही काळजी करण्याचं कारण नाही. तुम्ही डिश ठेवून गॅस बंद करायचा आणि डिश ठेवायची. 5 मिनिट असेच राहू द्या. आतल्याच्या वाफेमुळे साईडला लागलेलं करपलेलं आपोआप सगळं निघून येईल. तयार आहे आपली बेसन आणि शेंगदाण्याच्या कुटातली सिमला मिरची. तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून पहा. कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या रेसिपीसाठी. तोपर्यंत बाय बाय.